नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. talathi bharti दोन हजार पंचवीसची अंतिम तयारी सुरू करा आत्ताच. या प्रश्नसंचात आहे तेच प्रश्न जे मागील पेपरमध्ये विचारले गेले. मराठा साम्राज्यात अष्टप्रधान मंडळातील मजूरदार पदाचे कार्य काय होते? याचं उत्तर आहे राज्याच्या उत्पन्न व खर्चाचा हिशोब ठेवणे. प्रश्न दुसरा, न्यायप्रेमी राजा म्हणून कोण ओळखले जाते? याचं उत्तर आहे विक्रमादित्य. प्रश्न तिसरा, अष्टविनायक ही संकल्पना कोणत्या देवतेशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे श्री गणेश. प्रश्न चौथा, भारतीय संविधानातील न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तत्त्वे कोठून प्रेरित आहे? फ्रेंच क्रांतीतून. महाराष्ट्र राज्यघटनेनुसार राज्यपाल यांची नियुक्ती कोण करते? राष्ट्रपती. प्रश्न सहावा, बायोगॅस निर्मितीत मुख्यत्वे कोणत्या वायूचा वापर होतो? याचं उत्तर आहे मिथेन. सात नंबरचा क्वेश्चन, भारतामध्ये लोकसभा व विधानसभेच्या निवडणुका कोणते आयोग घेतो? याचं उत्तर आहे निवडणूक आयोग. आठ, हरितगृह परिणाम कोणत्या वायूमुळे वाढतो? याचं उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड. दशक्रिया विधी कोणत्या धर्माशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे हिंदू धर्म. प्रश्न दहावा, गंधर्वनगरी म्हणून ओळखले जाणारे शहर कोणते? पुणे.